हाय फ्रेंड्स, मी मयुरी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत जलजिरा सरबत, म्हणजेच कोल्ड्रिंक पण म्हणू शकता तुम्ही त्याला. त्यासाठी एक ग्लास घेतला आहे, त्याच्यामध्ये 8 ते 9 मस्त छान हिरवीगार पुदिन्याची पानं टाकून घ्यायची आहे आणि 3-4 फोडी आपल्याला इथे निंबूच्या टाकून घ्यायच्या आहेत, बारीक करून घ्यायच्या, जास्त जाड नाही ठेवायच्या. आणि आपल्याला याच्यामध्ये जलजिरा मसाला टाकून घ्यायचा आहे. हा बघा, हा जलजिरा मसाला आहे, याचं मी अर्ध पाकीट याच्यामध्ये टाकणार आहे, आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे याच्यामध्ये टाकून घेतल्यावर आता आपल्याला हे सडीने छान असं क्रश करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने करायचं, कारण आपला ग्लास इथे ह्या काचाचा आहे. तुम्हाला जर काचाचा ग्लास वापरायचा नसेल तर तुम्ही स्टीलच्या ग्लासमध्ये पण हे करून मग काचेच्या ग्लासमध्ये टाकून पिऊ शकता. आता हे मस्तपैकी असं क्रश करून घेतलेलं आहे. पुदिन्याचा फ्लेवर पण छान असा उतरला गेला पाहिजे. आणि याच्यामध्ये मी आता 2 चमचे साखर टाकून घेणार आहे. साखरचं आणि मसाल्याचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि याच्यामध्ये आता 3 ते 4 बर्फाचे तुकडे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आवडीनुसार नाही टाकले तर डायरेक्ट थंड पाणी टाकलं तरी चालेल. आणि याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पूर्ण ग्लास भरून मी इथे एक पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि हे आता आपल्याला चम्मचने छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच निंबाचा जो रस निघालेला आहे, पुदिन्याचा रस छानपैकी हा पाण्यामध्ये मस्तपैकी असा मिक्स झाला पाहिजे. आणि मग छान अशी ही आपली ड्रिंक इथे तयार होते. एकदम झटपट 1 ते 2 मिनटामध्ये तयार होते आणि प्यायलाही तेवढीच टेस्टी लागते. माझ्या दोघंही मुलांना हे जलजिरा सरबत प्यायला खूप आवडतं. माझे दोघंही मुलं बोलतात, मम्मी हे तू आम्हाला दिवसातून 2-3 वेळा बनवून दिलं तरी आम्ही प्यायला तयार आहे. पण मी त्यांना एकच वेळा बनवून देते. दुपारच्या वेळेला मस्तपैकी जेव्हा ऊन पडलेलं असतं त्यावेळेला बनवायचं, छान लागतं प्यायला. आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा किंवा तुम्ही कशा पद्धतीने करता तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत
बाय बाय.